हे वास्तव आहे. हे नोटा जर पकडल्या गेल्या असतील आणि ते जर सिद्ध सिद्ध झालेलं आहे तर मग हे कुठं ना कुठं तरी अवैध धंदे चालू आहेत हे सिद्ध होते. मग याची जबाबदारी मुख्यमंत्री साहेबांनी त्याला तातडीने लावली पाहिजे.
व्हिडिओ व्हायरल होतात नोटा वाटप करताना, त्या नोटा कुठल्या असेल वाटतं?
नाही, आता हे नोटा पकडल्याच गेलेल्या, आता डुप्लिकेट नोटा. आता जनतेने सुद्धा सावध असलं पाहिजे. विनाकारण आ बैल मुझे मार कथा होईल, हे आपण फुकटचे पैसे घ्यायला जाईल आणि उद्या पोलीस आपल्याच घरला येईल. त्यामुळे लोकांनी सुद्धा विचार केला पाहिजे की हे काही नकली नोटा आता हे असली नोटा नाही आहे आता.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नगरपालिका निवडणुकीचं वातावरण तापल्याचं पाहायला मिळतं. आज माझ्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत नागेश पाटील आष्टीकर. नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत एकंदरीत महाविकास आघाडीचा काय फॉर्म्युला आहे, काय अजेंडा आहे?
महाविकास आघाडीचा एकच फॉर्म्युला आहे, एकच अजेंडा आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये असो की भारतामध्ये असो, या जुलूमशाहीच्या विरोधात आम्ही उतरलेले माणसं आहोत आणि आमचं मत आहे की सर्वसामान्य माणसाला त्रास नाही झाला पाहिजे, याच्यासाठी आमची खटपट चालू आहे आणि सर्वसामान्याची ही निवडणूक आहे. त्यामुळं
इकडे तर बनावट नोटाचं प्रकरण उघडकीस आलं, चर्चा होते. भाजप आणि सेनेमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या झडी पाहायला मिळतात.
नाही, हे वास्तव आहे. हे नोटा जर पकडल्या गेल्या असतील आणि ते जर सिद्ध सिद्ध झालेलं आहे तर मग हे कुठं ना कुठं तरी अवैध धंदे चालू आहेत हे सिद्ध होते. मग याची जबाबदारी मुख्यमंत्री साहेबांनी त्याला तातडीने लावली पाहिजे.
व्हिडिओ व्हायरल होतात नोटा वाटप करताना, त्या नोटा कुठल्या असेल वाटतं?
नाही, आता हे नोटा पकडल्याच गेलेल्या, आता डुप्लिकेट नोटा. आता जनतेने सुद्धा सावध असलं पाहिजे. विनाकारण आ बैल मुझे मार कथा होईल, हे आपण फुकटचे पैसे घ्यायला जाईल आणि उद्या पोलीस आपल्याच घरला येईल. त्यामुळे लोकांनी सुद्धा विचार केला पाहिजे की हे काही नकली नोटा आता हे असली नोटा नाही आहे आता.
शिंदे सेनेला उमेदवाराची कमतरता भासते असं वाटतं का? कारण PA ला तिकीट देण्यात आलं कळमनुरीत.
आजच्या तरी घडीला मला नाही वाटत की शिंदे सेनेपाशी एकही असा उमेदवार आपल्या या दोन्ही तिन्ही याच्यामध्ये आहे की जो सक्षम आहे आणि जो निवडून येण्यासारखा आहे.
घायवळ प्रकरण असेल, बनावट नोटाचं प्रकरण रॅकेट असेल, ते चर्चेला आलं, याचा फायदा काय होईल आपल्याला? विरोधक म्हणून तुम्ही कशा पद्धतीने याच्याकडे बघता?
मी फायद्याचं सोडा, फायद्याचं नाही विचार करत आहे. मी विचार करतो की सर्वसामान्य जनतेची लूट कधी बंद करणार, याचं स्वच्छ प्रशासन कधी येणार? आणि म्हणून सांगतो की हे आमच्या मतदाराच्या हातात असलेलं हे अखरीचं हत्यार आहे. त्यामुळं आज लोक, जनता हुशार झालेली आहे, जनता सावध झालेली आहे. त्यामुळे यावेळेस काही जरी झालं तरी या हिंगोली शहरातून असो, वसमतमधून असो की कळमनुरीमधून असो, महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणामध्ये जिंकणार म्हणजे जिंकणार.
आपण पाहिलं असेल मागील काही व्हिडिओ व्हायरल झाले लोकसभा निवडणुकीच्या तेव्हापासून आजपर्यंत कोणाला मारहाण करणे, रेकॉर्डिंग व्हायरल करणे, पैसे वाटप करणे, तर भीतीचं वातावरण एकंदरीत निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं हिंगोली शहरात.
आम्ही तरी अजून कायदा सुव्यवस्था टिकून ठेवायचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत, पण इथं दहशतीचं वातावरण हे राजाश्रयानं चालते, त्यामुळं आम्ही अजून तरी
कुणाचा राजाश्रय?
सत्ताधाऱ्यांचा राजाश्रय दुसरा कोणाचा असणार आहे? सत्ताधाऱ्यांचा राजाश्रय असल्यामुळे चालायला लागले, नाहीतर एक 10, 15, 20 माणूस किंवा 100 माणसं एवढ्या मोठ्या जनतेपुढं काय करणार आहेत? आणि असं काय कोणी काय अमृत पिऊन जन्माला आलेलं नाही आहे. सगळीच जनता हुशार आहे, सगळ्याच गोष्टी सगळेच जण करू शकतात, पण एक लिमिट यायला लागली, एक सुव्यवस्था बिघडू नये यासाठी संयम धरलेला आहे लोकांनी, ते संयम तुटू नये. नाही तर तुम्हाला माहीत आहे आजकाल नेपाळसारख्या गोष्टी भल्या भल्याची लोकांना उघडून टाकलं, हे काय किस झाडकी पत्ती आहे.
काही गुत्तेदारांनी उमेदवारीचे अर्ज भरले.
गुत्तेदारच जातं सगळे, कोण कोण साधा माणूस आहे याच्यामध्ये? सगळे गुत्तेदारच जातात. सर्वसामान्यासाठी कोणालाही लढायचं नाही आहे, सगळ्याला आपापल्या सत्तेसाठी लढायचं आहे, टेंडरासाठी लढायचं आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
कळमनुरीमध्ये स्वतःचा PA जो उमेदवारी अर्ज ज्याने दाखल केला ते म्हणतात नगर विकास मंत्री आमच्याच आहेत, उपमुख्यमंत्री आमचेच आहेत, सत्ता आमचीच आहे, स्वतःसाठी मतदान मागतात. काय वाटतं?
खरं आहे ना, त्याचं काय खोटं आहे? सत्ताधारी सगळे, सत्ताच तर त्यांची आहे, दिल्लीपासून ते गल्लीपासून त्यांचीच आहे, त्यामुळं त्याला म्हणलं असतील आणि त्यांना तसे अपेक्षा असतील, पण जनता हुशार झालेली आहे, जनता जागी झालेली आहे, त्यामुळे त्यांची जागा त्यांना दाखवून देतील.
काँग्रेसचा एक पदाधिकाऱ्याचा भाऊ तिकडे गेला, एक वसमतचा काँग्रेसचा जो काही माणूस होता तो शिंदे गटात गेला, कसा पद्धतीने बघता तुम्ही?
नाही, हे जे काही मंडळी गेलेली आहे त्यांना खरंच जनतेसाठी लढायचं आहे का? त्यांना खरोखरच आपल्या या नगरपालिकेत राहून विकास करायचा आहे का? हे जनतेनं अगोदर विचार केला पाहिजे की तुम्ही जाता तर कशासाठी जाता, तुम्हाला इथं काय त्रास होता, इथं काय असं तुम्हाला टोचू लागलं, बुडू लागलं, तुम्हाला कोण तिकीट देणं गेलं, कोण बी फॉर्म लावणं गेलं, सगळ्याच गोष्टी होत्या, पण सत्तेसाठी गेलेले लोक आहेत, त्यामुळे जनता त्याच्यासोबत गेलेली नाही आहे.
कळमनुरी असेल, हिंगोली असेल, वसमत असेल, महाविकास आघाडीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं विजयाचा गुलाल तुम्ही ओढून आणणार आहात, कशा पद्धतीनं तुमचा अजेंडा असणार आहे, कुठल्या निकषावर कुठल्या बळावर तुम्ही मतदान मागणार आहात आणि महाविकास आघाडीचं जे बळ कशा पद्धतीनं भक्कम करणार आहात?
थोडा मोठा प्रश्न आहे तुमचा, पण मी एक तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे निवडणुका आता नगरपालिकेच्या, हे सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुका आता, आणि त्यामुळं आम्ही असा विचार केला की याच्यामध्ये आपले इगो बाजूला ठेवून, मतभेद बाजूला ठेवून आपण सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, विकासाचा अजेंडा आपला असला पाहिजे आणि या दहशती विरोधात किंवा या जुलूमशाहीच्या विरोधात या आपला लढा हा जो सर्वसामान्याचा लढा आहे आणि जे सर्वांची जी काही आजची तकलीफ आहे की या लोकांशी झुंज द्यायची आहे, तर सगळ्या जणांनी एकजूट होऊन आणि आपला आपला इगो बाजूला ठेवून, त्यामुळं आम्ही सगळं महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण निवडणुका लढवत आहोत. आणि मला खात्री आहे, आज जर तुम्ही बघितलं गेलं की वसमत असो, कळमनुरी असो की हिंगोली असो, हे शहर जर पाहायला गेले तर आपण महाविकास आघाडीला प्रत्येक निवडणुकीत पुढे आहेत आणि याही वेळेस पुढे राहतील अशी आमची अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न, मुस्लिमांविषयी काही शिंदे गटाच्या आमदारांनी काही वक्तव्य केले होते मागच्या लोकसभा निवडणुकीच्या त्या पार्श्वभूमीवर, त्या काही कालखंडामध्ये. आज आपण पाहतो की मुस्लिम समाज बांधव आपल्या बाजूला उभा आहे, काय कशा पद्धतीने बघतो?
मग हे अजेंडा लोकांच्या लक्षात आला की आपण हे जाती जातीमध्ये भांडणं लावून चालू आहे. प्रत्येक जातीमध्ये भांडणं लावूनच आपला कार्यक्रम होऊ लागलेला आहे. पण मला म्हणजे खुशी आहे आणि मला आनंद वाटतो या गोष्टीचा की बऱ्याचशा मंडळीने हे जाणून घेतलं की तुम्ही आमच्यात भांडणं लावताय. जर आज उदाहरण पाहायला गेलं तर आज आपल्याकडे MIMचे अध्यक्ष इथं आपल्यासोबत आहेत. बेलदार समाजाचे सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं, महाराष्ट्रभर काम केलं. यांच्याकडं बी फॉर्म आलेला सुद्धा त्यांनी लावला नाही का, तर आपल्या आपल्यामध्ये डिवायडेशन होऊ नये, याचा फायदा BJPच्या सोबत जे मित्रपक्ष आहेत त्यांना होऊ नये म्हणून हे बघ, लोक हुशार झालेत, लोक जागे झालेत. मी हेच सांगतोय तुम्हाला की मुस्लिम समाजही जागा झालेला आहे आणि त्यांनाही माहिती आहे की आपण जर डिवाईड झालो तर यांचं कुठं शिजणार आहे, तर त्यांचं ते आता असं खाओ की असं खाओ, म्हणजे डायरेक्ट जरी खाल्लं तरी तेच आहे आणि अजितदादा गटाकडून खाल्लं तरी तेच आहे, निवाळा तर तेच आहे, घास तर तेच जाणार आहे. त्यामुळं जनता पागल नाही आहे, जनता जागी झालेली आहे आणि ते महाविकास आघाडीच्या सोबत आहे.
जनता जागे झालेले आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहे. हिंगोली असेल, कळमनुरी असेल आणि वसमत असेल, तिन्ही नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकविला जाणार असल्याचा विश्वास नागेश पाटील आष्टीकर यांनी व्यक्त केलेला आहे. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.